हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आत्ताची अगदी आत्ताची 5 मिनिटं अगोदरची न्यूज आहे. आदिती तटकरे मॅमनी एक नवीन पोस्ट दिलेली आहे फेसबुकला. ती पोस्ट काय आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी ही पोस्ट कशाबद्दल आहे ते तुम्हाला मी इन शॉर्ट मध्ये सांगतो आणि ती वाचून पण दाखवतो. बघा काय झालंय, अंमलबजावणीचे पहिले वर्ष साजरे करीत आहो याबद्दलची पोस्ट आहे. या निमित्ताने आदिती तटकरे मॅमनी महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना काय दिलेलं आहे, हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मला आदिती तटकरे मॅमना एकच प्रश्न विचारायचा आहे माझ्या लाडक्या बहिणींकडनं, ज्या बहिणी जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहे त्यांचं काय? बस एवढाच प्रश्न आहे. या अपात्र बहिणींसाठी तुम्ही अजून काय करणार आहे? भलेही तुम्ही म्हटलाय ही कमेंट केलेली आहे, ही पोस्ट केली आहे, कुठेही करा, पण या अपात्र बहिणींचं काय याबद्दल तुम्ही आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे. तर चला लाडक्या बहिणींनो, ज्याही बहिणी अपात्र ठरल्या आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचं याबद्दल मत काय. तर ही न्यूज काय आहे बघा, आत्ताची न्यूज आहे. आदिती तटकरे CMO Maharashtra आणि इतर 5 जणांचा म्हणजे त्यांनी टॅग केलेला आहे. सरकारची वचनपूर्ती महिला सक्षमीकरणाची क्रांतीची वर्षपूर्ती, म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यात जमा होणे हा माझ्या जीवनातील अत्यंत अभिमानाचा व तमाम लाडक्या बहिणींच्या जीवनातील अत्यंत आनंदाचा दिवस होता. 100% मान्य आहे तुम्हाला, आणि तुम्ही हे केलं, आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा तुमच्या कृतज्ञ असणार आहे. पण माझ्या ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्यांना सुद्धा न्याय द्या, अशीच माझ्या लाडक्या बहिणींची मागणी करतो मी. सोबतच एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना मिळेल, पण एका कुटुंबामध्ये जर जास्त महिला असेल तर त्यांनी काय करायचं? घराघरामध्ये भांडण लागत आहे आदिती तटकरे मॅम. तर माझ्या लाडक्या बहिणींकडनं मी तुम्हाला एवढीच मागणी करतो की तो सुद्धा जो पॉइंट टाकलेला होता तो सुद्धा तुम्ही रद्द करावा. आणि माझ्या बहिणींना 2100 मानधन नकोय, आम्हाला 1500च मानधन पाहिजे आहे, आणि तेवढंच तुम्ही आमच्या सरसकट प्रत्येक लाडक्या बहिणींना द्या. नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बाल विकास विभाग गेल्या एक वर्षापासून ही योजना यशस्वीपणे राबवत आहे. यासाठी माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणी कृतज्ञ असणार आहे आपल्या मंत्रिमंडळाच्या, अजितदादा पवारांच्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि एकनाथजी शिंदेच्या, आणि सोबतच आदिती तटकरे मॅम तुमच्या सुद्धा. वर्षापासून ही योजना अतिशय यशस्वीपणे राबवत आहात 100%. योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील असंख्य लाडक्या बहिणींना आधार मिळालाय, 100% मिळाला, सन्मान मिळाला. योजना यशस्वी करणारे सर्व लाडक्या बहिणी आमच्यावर विश्वास ठेवला, हा विश्वास सार्थक ठरवत आज आपण प्रत्यक्ष अंमलबजावणीचे वर्ष सादर करत आहोत. या निमित्त सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून आभार. आम्ही सुद्धा आमच्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींमार्फत तुमच्याकडे आभार व्यक्त करतो. फक्त आणि फक्त मला आदिती तटकरे मॅमना एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना, ज्या अपात्र आणि पात्र आहे त्या लाडक्या बहिणींना सरसकट 1500 रुपये वाटप करा, ही मागणी. दुसरी मागणी की एका कुटुंबामध्ये 2 महिलाच न ठेवता त्या कुटुंबातील प्रत्येक महिलेला काय द्यायला पाहिजे, 1500 रुपये मिळायला पाहिजे. आणि तिसरी की ही जी योजना आहे, ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या होत्या त्यांना पात्र करा. सोबतच जर तुम्हाला पडताळणी करायची आहे तर तुम्ही सगळ्यांची पडताळणी करणार, पण योग्य महिलेला, योग्य बहिणीला लाभ मिळायला पाहिजे. ज्यांची खरंच परिस्थिती नाही आहे त्याच बहिणीला लाभ मिळायला पाहिजे. आणि सरकारकडे असं नाही आहे की म्हणजे बॉडी उपलब्ध नाही आहे, तुम्ही काही लोकांना अपॉइंटमेंट करा, ज्या लोकांना गरज आहे त्याच लोकांना या योजनेचा लाभ व्हायला पाहिजे, अशी मी तुमच्याकडे एक मागणी करतो माझ्या बहिण्यांमार्फत. आणि I hope आम्ही सुद्धा तुमचं कृतज्ञ असेल, आम्ही सुद्धा या सरकारचे आभार व्यक्त करतो. एवढी म्हणून मी सरकारला मागणी करतो की माझ्या बहिणांच्या मागण्या तुम्ही पूर्ण करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर लाडक्या बहिणीनं तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही जर सपोर्ट केला तर आपली मागणी तिकडे काय दिसेल, खूप मोठ्या प्रमाणे सरकारसमोर मांडल्यासारखी होईल, म्हणून तुम्ही सपोर्ट करा. चला तर मग बाय बाय.